घार हिंडते आकाशी, चित्त तिचे पिलापाशी या अभंगाच्या उक्तीप्रमाणे माननीय सत्यजितसिंह पाटणकर दादा हे पाटण तालुक्यातील जनतेसाठी ठरले देवदूतच. घार हिंडते आकाशी, चित्त तिचे पिलापाशी या म्हणीप्रमाणे पाटण तालुक्याचे लाडके नेते माननीय सत्यजितसिंह पाटणकर दादा हे गावोगावी, वाड्या वस्त्यावर, डोंगर कपारी, अतिवृष्टीमुळे व भूस्खलन झालेल्या ठिकाणी भेटी देऊन लोकांना जीवनावश्यक वस्तू देऊन सांत्वन करत आहेत. पण ज्या ठिकाणी दादा लवकर पोहोचू शकत नाही अशा ठिकाणी आपले शिलेदार यांना पाठवून त्या परिस्थितीचा आढावाही घेत आहेत. असेच काळगाव विभागातील काळगाव, भरेवाडी, जोशेवाडी या ठिकाणी जाऊन राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष माननीय गुरुदेव शेडगे व सरपंच परिषदेचे अध्यक्ष माननीय संतोष शेडगे यांनी स्थानिक कार्यकर्ते यांना घेऊन या परिस्थितीचा आढावा घेतला. दादांनी दिलेली मदत घरोघरी पोहोच केली. यावेळी उपस्थित राजन काळे, माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील टेटमे, सूर्यकांत उर्फ राजू काळे, जयसिंग काळे, बापूसाहेब दुधडे, चंदू टेलर, जोशेवाडी ग्रामस्थ इत्यादी उपस्थित होते. कुंभारगाव प्रतिनिधी अनिल देसाईसह पंचनामा न्यूज, संतोषी जगदाळे.